आज अनेक युवकांनी आणि ज्येष्ठ वेगवेगळ्या पक्षातल्या ज्येष्ठ सदस्यांनी, कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय आणि बदलणाऱ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सक्षमपणाने उभा राहू शकतो, लोकांच्या समस्या सोडू शकतो असा लोकांना विश्वास आहे म्हणून प्रवेश घेत आहे.
सर, गेल्या काही दिवसांपूर्वी काही नगरसेवकांनी जे आहे ते शिवसेना धनुष्यबाण हाती घेतलं होतं, त्यामुळे पूर्वीचे जे शिवसैनिक आहेत ते इच्छुक होते, त्यांच्यामध्ये कुठेतरी नाराजी दिसते, तर भाजपमध्ये देखील नाराजी दिसते. त्यामुळे येत्या काही दिवसात आणखी पक्षप्रवेश पडतील,
असं आहे की ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये शिवसेना प्रवेश देते, एकशे तीस ते दोनशे साठ वार्ड करणार की काय मला माहित नाही. एकेका वार्डात चार चार लोकांना प्रवेश देतात, कशाला लोकांच्या गुळ लावतात? त्यांची ती सवय आहे. चार वर्ष त्या प्रामाणिक शिवसैनिकांनी काम केलं, आता ते फिरतायत मागे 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 मागे. उपऱ्यांचं राज्य आलं, व्यवस्था आहे.
तर त्यांच्यामध्ये कुठेतरी धमक्या आव्हान,
आम्हाला काय करायचंय? कुठल्या पण दुसऱ्याच्या घरात काय चालतं हे बघण्याची सवय आमच्यापैकी कोणालाही नाही. त्यांचं घर त्यांना सुखी.
परंतु येणाऱ्या काळामध्ये आणखी काही पक्षप्रवेश पार पडतील, गुवाहाटीत राष्ट्रवादी.
अहो, जे नाराज आहेत ते माझ्याकडे येतातच आहेत ना, माझ्याशी संपर्क साधतातच आहेत. तुम्ही जाऊन बॅनर बघा कसे नावं कापतायत, कसे फोटो गायब करतायत. शिवसेनेचे बॅनर लागलेत, जी मेन शिवसेना आहे तिच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेत. कुणाकुणाचे फोटो तपासा, मग तुम्हाला कळेल की भिंत किती मोठी उभी राहिली.
मराठीमध्ये सर हिंदी भाषेचा वाद सध्या पाहायला मिळतोय मोठ्या प्रमाणात.
हे जाणून बुजून तू टाळी मार, मी टाळी मार, तो काही टाळ्या वाजतो बघ, काय नाही, फक्त
तर आज
अमित शहा पण म्हणतायत
राजकारण.
मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी आज बैठक घेणार आहेत.
वर्षा बंगल्यावर देखील आज
मला काय करायचंय, ते कुठेही जाऊ दे ना पैसे तिला, माझा काय संबंध नाही.
अमित शहा म्हणतायत की भविष्यामध्ये इंग्रजी जी आहे ही इंग्रजी भाषा बोलली जाणार आहे, त्यामुळे कुठे गळचेपी होईल का मराठी, कसं वाटतंय?
अरे असं आहे की भाषा, भाषेला जगामध्ये अशी लोक आहेत जे तीस तीस भाषा बोलतात, तीस तीस भाषा. आपण आहोत कुठे? कोणावरती जबरदस्ती करून काहीच होत नाही. खायची जबरदस्ती, राहायची जबरदस्ती, कपडे घालायची जबरदस्ती, हे खाऊ नका ते खाऊ नका, हे बोलू नका ते बोलू नका, हे वाचू नका ते वाचू नका. अरे काय लावलंय काय? जसं मी सांगितलं, अरे आम्ही तर इंग्रजी शाळेत गेलो होतो, आम्हाला कोणी मराठी शिकवलं होतं, पण आम्ही कुठे मराठीत कमी पडतो का? आम्ही हिंदीत कमी पडतो का? आम्ही इंग्लिशमध्ये कमी पडतो का? अरे सरस्वती आहे ती, मुक्त शिक्षण व्यवस्था आहे, कशाला जबरदस्ती करता? तीन तीन भाषांची जबरदस्ती तुम्ही करणार, काय गरज आहे? जबरदस्ती करू नका. आई वडिलांना, शिक्षकांना जे शिकवायचं ते शिकवू द्या, पोरं शिकतातच.
आणि हे बोलणं की इंग्रजी बोलणाऱ्यांना लाज वाटेल, आणि कशाला लाज वाटेल? जगाचा दरवाजा ठोठवायचा असेल तर तुम्हाला ओपन the डोअरच म्हणावं लागेल. मी प्रचंड अभिमान बाळगतो, मला प्रचंड माझ्या भाषेबद्दल स्वाभिमान आहे. ती माझी आई आहे, माझी मातृभाषा आहे. माझ्या माझी मातृभाषा माझ्या जागी, पण जेव्हा जगाच्या दरवाजे मी ठोठवायला जाईन, माझी पोरगी जाईल किंवा महाराष्ट्रातलं कोणीही जाईल किंवा भारतातलं कोणीही जाईल, त्याला इंग्रजी शिवाय पर्यायच नाही हो. जगाची भाषा आहे ती. जगाच्या भाषेला लगाम लावू आम्ही असं म्हणणं म्हणजे भारताला मागे घेतलं जातं. इथल्या रोजगाराची संधी, इथे पुढे जाण्याची संधी, इथल्या शिक्षणाची संधी, हिला कुठेतरी लगाम लावण्याचा प्रयत्न आहे. अशिक्षित भारत राहावा ही ज्यांची इच्छा आहे त्यांनी हे बोलावं की अंग्रेजी शिकू नका, हे शिकू नका, ते शिकू नका, ते शिकू नका. आणा ना संस्कृत आणा, संस्कृत शिकवायला सुरुवात करा आणि जगाच्या बाजारपेठेत पाठवा तुमच्या पोरांना.
कोल्हापूरतील महत्वाचे मुद्दे भडकवण्यासाठी अशा प्रकारे
हे याच्यासाठी चालतंय सगळं. तुम्हाला बेरोजगारीवर बोलायचं नाहीये, तुम्हाला वाढत्या महागाईबद्दल बोलायचं नाहीये,
इस्रायल इराण युद्ध पण सुरू आहे.
इस्रायल इराण युद्धाने होणारी महागाई, तेलाची टंचाई याच्यावर बोलायचं नाहीये. पुढच्या काही दिवसांमध्ये पेट्रोल डिझेलचा भडका उडणार आहे, भडका किमतींचा, आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाहीये. आपल्याला मूळ मुद्दे जे आहेत त्याच्यापासून समाजाला बाजूला करायचं आणि समाज पण आहे हिंदी, ए मराठी, ए इंग्लिश, बॉक्सिंग बॉक्सिंग खेळत राहतं. समाजाला पण त्यांनी ओळखलंय समाजाची नाडी की यांना मुद्दे नसलेले मुद्दे हातात द्या, हे त्याच्यावर
पवारांना सोडलं ही चूक म्हणजे घुसमट होते असं नाही. मी माझी भूमिका स्पष्टपणे मांडली. होय, पवार साहेबांना सोडणं चुकीचं, परंतु मी कधीही त्यांच्यावर टीका नाही केली असं भास्कर जाधवांनी सांगितलंय.
ठीक आहे ना. असं आहे की एवढी कबुली देणं हा देखील मनाचा मोठेपणा आहे, हा मोठे मोठेपणा आहे. आणि पवार साहेबांनी त्यांना प्रदेशाध्यक्ष केलं, त्यांना आमदार केलं, त्यामुळे आता आता झाला गत इतिहास आहे, पण त्या गत इतिहासामध्ये मी चुकलो हे सांगण्याचा मनाचा मोठेपणा भास्कर जाधवांमध्ये फार कमी लोकांमध्ये आजच्या राजकारणामध्ये. जे घडवतात त्यांच्यावर डोक्यावर बसायचं आणि कानात अशी सवय झाली आहे लोकांना. म्हणजे बालकाला बनवायचा आणि बालकाने बापाच्या पार्श्वभागावर, हे नवीन राजकारणाचे त्याच्यामध्ये भास्कर जाधवांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे.